विषय काय आहे मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता बिग बॉस तर चालू झालेला आहे आणि बिग बॉसचा हा भाऊचा धक्का दुसरा म्हणजे विकेंडला भाऊ येतो, म्हणजे आपला रितेश देशमुख येतो आणि सगळ्यांची ठासतो. आणि कालचा मी रितेश देशमुख यांचा भाऊचा धक्काचा एपिसोड पाहिला आणि मला खरंच वाटलं भाऊ रितेश देशमुख पहिल्या सीझनमध्ये जे केलं होतं त्यांनी ते सोडून आता चांगल्या प्रकारे चांगली ठासायसाठी आणि मस्तपैकी त्यांनी काम चालू केलेलं आहे. आणि मला खूप आवडलं त्यांचं जे समोरच्या स्पर्धकांना रोस्ट करणं वगैरे सगळं मस्त केलं त्यांनी आणि छान वाटलं. खूप जबरदस्त सगळ्यांची त्यांनी ठासली मारली. कालच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त टार्गेटवर होतं अनुश्री माने. अनुश्री मानेला सरांनी सांगितलं की बाबा रितेश भाऊंनी, तू का बाबा तू हे करायला गेली तिथं, तू जर तुला उठवायला आला होता तू असे एलिगेन्स का त्याच्यावर लावले, म्हणून अनुश्री मानेची एवढी ठासली एवढी ठासली फार त्याची काढली सरांनी. तुम्ही बघितलं असेल पद्धतशीर ठासली. म्हणजे मला लय हसायचं तोंड कसं झालं होतं अनुश्री मानेचं. राकेश बापटच्या बाबतीत जे त्यांनी वक्तव्य केलं होतं, हायजॅक वगैरे केलं होतं, म्हणजे रुचिता जमादार तिने काड्या घातल्या, रुचिता जमादारची पण ठासली, तिची पण इज्जत सरांनी पद्धतशीर काढली. आणि अशा लोकांची काढणं गरजेचं आहे जे विनाकारण हे तेल लावायचं कामं करतात. ही रुचिता जमादार तेल लावायची कामं त्यांनी केली होती आणि ते सरांनी ओळखलं की हे काय बघतच नाही आहे, त्यांना ते दिलं आणि त्या पद्धतीने त्यांची ठासली ती गेली. त्याच्यानंतर राकेश बापटला बी हे केलं गेलं. राकेश बापटने ती जी अनुश्री मानेची अवकात काढली होती, अवकातीवरनं राकेश बापटला बी टार्गेटवर घेतला, त्याला बी पद्धतशीर त्याने घोडे लावले रितेश देशमुख साहेबांनी. त्याच्यानंतर ती कोणती ती आपली बोचाबोचीवाली, तिला सुद्धा बोललं गेलं तू काहीच बोलत नाही, आठवड्यात काहीच नाही केलं वगैरे वगैरे. आणि तिला बी हे सरांनी टार्गेटवर घेतलं आणि तिची बी धडधड केली, बा बोल चालू कर, तू बोचाबोची करू नको, तू गोचाबोची चालू कर आता. त्याच्यानंतर मित्रांनो ती शेवटची कोण आहे ती ती निक्की तांबोळीचं सेकंड व्हर्जन सोनाली, सोनालीचा ॲटिट्यूड पार तिची एवढी पद्धतशीर लायकीच काढली. हा ॲटिट्यूड सोनाली म्हणली तू तिथं का गेली नाही, की बिग बॉसचा गेम का खेळलेली नाही. मग ती ॲटिट्यूड मध्ये मला नाही वाटलं खेळायचं, पण रितेश देशमुख साहेबांनी तिच्यानंतर अशी ठासली अशी मारली, तिचं तोंड बघितलं ना हागल्यासारखं झालं होतं फार मित्रांनो. असा विषय काल झालेला आहे आणि प्रत्येकाचे काढले. आणि बाकीचे खेळाडूंना रितेश देशमुख साहेब काल बोललेलं नाही का, त्यांच्याकडे कॅमेरासुद्धा नीट गेलेला नाही. तुम्ही बघितलं असेल की बाबा करण असेल किंवा संजय असेल किंवा आपला सिंगर असेल किंवा बाकीचं दीपाली सय्यद यांचं कौतुक केलं, बाबा ती चांगल्या प्रकारे खेळते बिळते. ते बुट्टारण्याचं काय ते बुट्टारण्याचं काय काय नाव त्याचं, प्रभू त्याच्याबद्दल सुद्धा हे करण्यात आलं की चांगला खेळतोय, गुड खेळतोय. सागर कारंडेबद्दल काल काय बोलले गेले नाही, आजच्या भागात बघूया काय बोलतायत का. आणि खूप छान कालचा भाऊचा धक्का झालेला, काल भाऊ खूप तापलेला आहे.
Anushree Mane या आठवड्यात तिला एवढं बोललं गेलं ती पुढच्या आठवड्यात आता शांत राहील. शांत राहायला नाही पाहिजे. बिग बॉस काहीतरी काड्या करणार आणि बिग बॉस त्यांना हे करणार, कारण की हे शांत व्हायचं बिग बॉस बघायचं कोण, हां बरोबर का नाही? तर अशा प्रकारे कालचा एपिसोड झालेला आहे. आजच्या एपिसोडमध्ये बघूया. आजच्या एपिसोडमध्ये तसं बी काही नसतंय आणि आज कळेल आपल्याला कोण जातंय घराच्या बाहेर. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, कोण जाईल घराच्या बाहेर आणि कोण 8 स्पर्धक असतील घरामध्ये? म्हणजे 15 स्पर्धक राहतील, एक जाईल. 8 म्हणजे ते जे हे आहेत बघा, एलिमिनेशनमध्ये आलेले आहेत त्यातलं म्हणतोय मी. बघूया आज संध्याकाळी कोण जाते घराच्या बाहेर. आणि मित्रांनो, विशालचं बोलायचं राहिलं, विशालची बी सरांनी ठासली आहे. तू जळतोस का रे, जळतोस जळतोस तू जळतोस, त्या पद्धतीने त्याची ठासलेली आहे सरांनी आणि ठासणं गरजेचं आहे, असं ठासणं गरजेचं आहे. व्हिडिओ इथंच थांबवतो, बाकी या व्हिडिओमध्ये काहीच नाही आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.